शिंदेंचे सात एक्के जे कोणीच पाडू शकत नाही. शिंदेंचे सात आमदार जे यंदा सुद्धा निवडणूक मारणार. eknath शिंदेंनी दोन हजार बावीस साली बंड केलं, उद्धव ठाकरेंची फारकत घेतली. त्यानंतर एकनाथ शिंदेसोबत जवळपास चाळीस शिवसेनेचे आमदार सोबत आले, गुवाहाटी गेले आणि महाराष्ट्रात shivsena फुटली आणि महायुती सत्तेत आली. त्यानंतर राष्ट्रवादी सुद्धा महायुतीत आली आणि आता सहा प्लेयर झालेत महाराष्ट्राच्या राजकारणात मुख्य पक्ष आपण जर म्हटले तर, आणि सहा प्लेयर यंदा एकमेकांविरोधात लढणार आहेत. एका साईडला महाविकास आघाडी आणि एका साईडला महायुती. मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं काय? एकनाथ शिंदेची शिवसेनाने सात खासदार जिंकून आणले लोकसभेला. स्ट्राईक रेट मोठा होता त्यांचा भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा. मात्र यंदा विधानसभेमध्ये चाळीस आमदार होते शिवसेनेचे, त्याचे किती कमी आणि किती जास्त होणार? सात आमदार मित्रांनो, ज्यांची पकड, ज्यांचा मतदारसंघावर होल्ड अधिकच आहे, म्हणूनच ते जिंकू शकतात यंदा. पहिला क्रमांक म्हणजे स्वतः eknath shinde. मुख्यमंत्री eknath shinde ठाण्यामध्ये विरोधकच झाला नाही एकनाथ शिंदेंना हरवू शकणारा. दोन हजार चार पासून प्रवास सुरू झाला, एकोणावीस पर्यंत त्यांनी निवडणुका जिंकलेल्या आहेत. कोपर्डी पाच पाकडीमध्ये पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंचाच आवाज पुन्हा एकदा गुंजणार आहे. दुसरा क्रमांक लागतो तो म्हणजे गुलाबराव पाटलांचा. गुलाबराव पाटील जळगाव ग्रामीणमधून जिंकून येतात. फक्त एकदा निवडणूक हारलेत आणि आता विरोधच, विरोधकच उरला नाही त्यांच्यासमोर, कारण राष्ट्रवादी जी आहे ती तिसऱ्या क्रमांकावर फेकली गेलेली आहे. एकोणावीसला अपक्षाला दुसऱ्या क्रमांकाच्या मतं होती. यावरून समजा की गुलाबराव पाटील हे जिंकणार आहेत का नाही. तिसरा क्रमांक म्हणजे संजय शिरसाट यांचा. छत्रपती संभाजीनगरचा खासदार जर कोणामुळे झाला असेल तर त्यामागे एक नाव सुद्धा आपल्याला मोजायला हवं, ते म्हणजे संजय शिरसाट यांचं. संजय शिरसाट यांचं त्यांच्या मतदारसंघावर चांगला होल्ड आहे, कार्यकर्त्यांची दांडगा संपर्क आहे, त्यामुळे संजय शिरसाट पुन्हा एकदा आमदार होतील यात शंका नाही आहे. त्यानंतर दोन आमदार जे फॅक्टली जिंकून येऊ शकतात पुन्हा एकदा, ते म्हणजे संजय रायमुलकर आणि भरत गोगावले. भरत गोगावले यांना मंत्रिपद मिळालं नाही, मात्र याचा अर्थ असा होत नाही की त्यांच्या मतदारसंघावर पकड नाही आहे. पुन्हा एकदा जे ते पुन्हा एकदा आमदार होण्याची ताकद भरत गोगावले यांच्यामध्ये आहे. रायगडमधून जिंकून येतील पुन्हा एकदा, असंच इथून दिसतंय चित्र. आणि संजय रायमुलकर हे सुद्धा पुन्हा एकदा जिंकून येऊ शकतात. त्यानंतर शेवटचं सातवा क्रमांकाचं नाव म्हणजे दीपक केसरकर. शालेय शिक्षण मंत्री आहेत, प्रवक्ता आहेत एकनाथ शिंदेंचे, चांगलं वर्क वक्तृत्व आहे आणि त्यामुळे आणि सोबतच कोकणमध्ये महायुती जी ती बॅकफुटला गेली नव्हती. कोकणमध्ये महायुतीचा परफॉर्मन्स एकदम चांगला होता, शिंदे गटाचा एकदम चांगला होता. त्यामुळे पुन्हा एकदा इथून हेच दिसतंय की दीपक केसरकर जे आहेत ते पुन्हा एकदा जिंकू शकतात. तुम्हाला काय वाटतं, या ठाकरे आणि शिंदेच्या रेसमध्ये कोण बाजी मारणार, कोणाचे सर्वात जास्त आमदार निवडून येणार? सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.